Wardha जिल्ह्यातील अल्लीपूर येथील इंदिरा गांधी विद्यालयामधील शिक्षक मोहन घोडकांदे व शिक्षक विलास बेले यांचा हिंगणघाट येथील वना नदीजवळ भीषण अपघात झाला. माहितीनुसार दुचाकी सवार युवक शुभम बुरांडे हा युवक दारूच्या नशेत रॉंग साईड हिंगणघाट कडून येत होता, जेणेकरून दुचाकी सवार युवकाने शिक्षक मोहन घोडकांदे यांचा दुचाकीला धडक दिली. मात्र या अपघातामध्ये दारूच्या नशेत असलेल्या युवकाचा मृत्यू झाला, तर सोबतच शिक्षक मोहन धोडकांदे यांचा सुद्धा मृत्यू झाला. शाळा सुटल्यानंतर सायंकाळी अल्लीपूर येथून हिंगणघाट येथे जाण्यासाठी दोन्ही शिक्षक निघाले होते, परंतु वणा नदीच्या पुलाजवळ आमोरासमोर धडक झाल्याने शिक्षक मोहन धोडकांदे यांचा जागीच मृत्यू झाला, तर शिक्षक विलास बेले गंभीर रूपने जखमी झाले आहे आणि त्यांचा उपचार Nagpur येथील दवाखान्यात सुरू आहे. शिक्षक मोहन घोडकांदे हे हस्तमुख शिक्षक होते. त्यांनी स्वतःच्या हिमतीच्या जोरावर इंदिरा गांधी विद्यालयामध्ये शिक्षक या नोकरीवर लागले होते. प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी ते एक आदर्श शिक्षक म्हणून त्यांना गावात नावलौकिकत केले होते. त्यांच्या या अचानक अपघातामुळे परिसरात शोककळा माळवली आहे. maharashtra TV 24 साठी सतीश काळे, वर्धा.